फायनान्शियल ब्लॉकेजेस जे तुम्ही अनुभवताय, जे रोजच्या लाईफमध्ये चालू आहेत, ही जी पैशाबाबतची समस्या जी आहे त्याचं एकमेव कारण आहे ती म्हणजे तुमच्या मनातली मनी विषयीची, पैशाविषयीची नकारात्मक ऊर्जा. ही नकारात्मक ऊर्जा रिलीज होऊ शकते, क्लेन्स होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला कुठलेही सिम्बॉल्स, कुठलेही crystals, कुठलेही रेमेडीज, अगदी तुमचं नावही बदलण्याची गरज नाही. याच्यासाठी अतिशय सोपी, साधी आणि तितकीच प्रभावी टेक्निक आहे ती म्हणजे eft tapping. तर eft tapping for money या माझ्या दोन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला इन्व्हाइट करते, जिथे तुम्हाला हे कसं होणार आहे हे जाणून घ्यायला मिळेल. हे अतिशय मिरॅक्युलसली रिझल्ट आणतं, जे माझ्या आयुष्यात आणलं, माझ्या कितीतरी स्टुडंट्सच्याही आयुष्यात मिरॅक्युलस रिझल्ट tappingमुळे मिळालेले आहेत. तर त्याचे सगळे डिटेल्स या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. हे जे वर्कशॉप आहे हे दोन दिवसाचं आहे. नाईन्टी सेव्हन रुपीज फक्त आणि फक्त याचं तिकीट प्राइस आहे आणि त्याबरोबरीनं तुम्हाला तुमचं पर्सनल मॅनिफेस्टेशन टूल किट सुद्धा ॲज अ बोनस गिफ्ट मिळतं. तर मग भेटूया लाईव्ह वर्कशॉपमध्ये लवकरच.